हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. कसे आहात? बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप खूप मनापासून तुमचे स्वागत करत आहे. तर आता झालेले आहे सकाळचा टाईम, तर 9 वाजलेले आहे आणि आरोहीचे पप्पा गेले आहेत कामावरती. तर गादी पूर्ण मी व्यवस्थित झटकून घेते कापड्याच्या साहाय्याने आणि जाळके पण खूप लागलेले आहेत गादी दिवाणाच्या वरती. तर अगोदर मी कापड झाकून घेते गादीवरती, कारण की कचरा उडला तर मग गादी पण खराब होते. तर पूर्ण फळ्याच्या साहाय्याने पूर्ण जाळके घेऊन काढून घेते. जिथपर्यंत माझा हात पोहोचते तिथपर्यंत जाळके काढण्याचा प्रयत्न करते मी.
घर किरायाचं का असेना नेहमी नीटनेटक्याने स्वच्छ ठेवायलाच पाहिजे, कारण की आपल्यालाच राहावं लागते, तर आपल्याला स्वच्छ करणं आपलं कामच असते. तर जेव्हा आम्ही इथं राहायला आलो तेव्हा फक्त प्लास्टरच केलेला होता आणि माझी पहिली डिलिव्हरी झाली तर यांनीच सफेदी केला आणि दुसरी पण डिलिव्हरी झाली तर दुसऱ्यांदा पण यांनीच सफेदी केला. तर काही सफेदी काही केलं नव्हता, तर आम्हालाच राहावं लागतं, तर आम्हीच करून घेतलं सफेदी आरोहीच्या पप्पांनी. मी तर आईकडे गेलेली होती.
जिथपर्यंत माझा हात पोहोचला तिथपर्यंत मी जाळगी काढली दिवाण्यावरची आणि ओल्या कापडाने आता मी फॅन पुसून राहिलेली आहे. आठवड्यातून एकदा तरी फॅन पुसायलाच पाहिजे, कारण की लवकरच धूळ बसते. तर पूर्ण काळा काळा धूळ बसून जाते, तर पुसायलाच पाहिजे.
तर लहान मुलं असले आणि घरचे कामं पण असले तर कसं दिवस जाते, दुपारचा वेळ कसं चालल्या जाते काही समजतच नाही. कसं मुलांमध्ये असं बिझी रुटीन असतं आपलं, तर टाईमचं काही समजतच नाही. काम करता करता असं लवकरच दिवस जाऊन जाते. तर माझं फॅन पुसून झालेला आहे सर्व. राम आणि आरोही आतमध्ये आलेले आहेत खेळण्यासाठी. कसं त्यांना कागद काही पण दिसले तर त्यांच्यासोबत खेळण्याचा प्रयत्न करतात, ते कायच्यासोबत पण खेळतात. तर आता मी गादी पण झटकून घेते कपड्याने आणि जे दिवाणाखालचे जे सामान होते ते पण मी एका साईडला काढून घेतलेले आहेत आणि जे कामाचे आहेत ते मी ठेवलेले आहे, जे बिना कामाचे आहेत ते मी जाणून घेणार आहे. तर आता व्हिडिओ पूर्ण बघत जा तुम्ही, स्किप न करता, आणि प्लीज सपोर्ट करत जा आम्हाला. तुमच्या सपोर्टची खूप आम्हाला गरज आहे. दिवाण पण व्यवस्थित लावलेले आहे, फक्त बेडशीट हातरायचा राहिलेला आणि जे पिशवी आहेत तांदळाचे म्हणजे याला मध्ये चुंगड्या आहेत, तर त्यांना पण व्यवस्थित घड्या करून घेते. तर कसं काय पण आपल्याला दळून आणायचं राहिला गहू गिन तर ते त्याच्यामध्ये टाकायला बरं होते. तर एका साईडला मी त्या थैलीमध्ये पण ठेवून देते आणि जे आरोहीचे पप्पाचे बुक आहेत ते पण गादीच्या खाली ठेवून देते, कारण की काही कामाचे आहेत वस्तू तर ते गादीखाली ठेवलेले आहेत मी. आणि आरोहीला बुक दिली लिहायसाठी, तर ते लिहून राहिले, काय पण किचड खाचड करून राहिले. आणि राम इथे आपल्या बहिणीच्या वाटे जाऊन राहिलेला आहे. तर इथे जागा पूर्ण झाडून झालेली आहे बाहेरची आणि आतमधची. तर इथे गॅसवरती मी पाणी मांडलेलं आहे आंघोळ करण्यासाठी. तर राम पण झोपलेला आहे, रामची पण आंघोळ व्हायची आहे. तर फरशी पूर्ण मी पुसून घेते व्यवस्थित. जर फरशी नाही पुसल्या तर कसं वेगळं अधुरं अधुरं वाटते. तर फरशी जर पुसलं तर कसं फ्रेश असं वाटते. तर फरशी मी रोजच पुसते. तर एक रूम असल्यामुळे रोजच पुसावंच लागते फरशी, नाहीतर 2 टाईम पण पुसते कधी कधी मी फरशी, सायंकाळला सकाळ नाहीतर सायंकाळला पुसत राहते. तर लहान मुलांचं कसं काही खातंय सांडवतंय तर पुसावंच लागते काय सांडला तर. तर सकाळला नळ काही आले नव्हते, तर आरोहीच्या पप्पांनी पाणी काही भरलं नाही. तर टाक्यामध्ये जे पाणी होतं तर ते मी आता कूलरमध्ये मग्याच्या साहाय्याने टाकून राहिलेले आहे. जेव्हा नळ येते तर आरोहीचेच पप्पा कूलरमध्ये पाणी टाकते, भरते तेच. आणि आरोही आणि राम झोपलेलाच आहे आणि दोघांची पण आंघोळ व्हायचीच आहे. माझी आंघोळ झालेली आहे, तयारी सर्व झालेली आहे, फक्त जेवण व्हायचं आहे माझं. तर मी कूलरमध्ये पूर्ण भरून घेते कूलर. तर इथे मी कूलरचं झाकण काढून राहिलेले आहे. तर मग याने खूप त्रास येत होता पाणी भरायला, वेळ पण लागत होता आणि पाणी पण खूप सांडत होता. तर मी ते झाकण काढून घेतली. तर आता बाल्टीनेच मी पूर्ण कूलर भरून घेते. इथे कूलर पूर्ण भरलेला आहे आणि 5-6 बालट्या झालेल्या आहेत टाकून याच्यामध्ये कूलरमध्ये. तर मी आता झाकण लावून घेते, पण कसं मी झाकण लावत होते कूलरचा तर मला लावताच येत नव्हता, मधामध्येच फसत होता. तर खूप प्रयत्न करून राहिले झाकण लावण्याचा, पण माझ्याच्यानं काही जमतच नव्हता, झाकण लागतच नव्हता.
तर कूलरमध्ये पाणी भरून झालेलं आहे आणि राम पण झोपून उठलेला आहे. आता मी जेवण करून घेते आणि आरोही झोपली आहे, कारण की ते जे जेवण झालं आहे सकाळीच मी जेवण केलं होतं. तर इथे आहे टरोट्याची भाजी, फणसाची भाजी आणि दाल फ्राय म्हणजे तडका दिलेला आहे, वरणाने भात आणि पोळ्या. तर या जेवण करायला. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तो बाहेर चालला राम. तर आबाळ आबाळ आबाळच आहे खूपच. कपडे घेणे वगैरे सर्वच कामं झालेले आहेत. तर या जेवण करायला. बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.